श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आज माझं उद्यापन आहे, समाप्ती आहे. तर आता चार वाजले आहेत. मी लवकर उठले कारण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे, साडेदहाची आरती करायची आहे, त्याआधी सर्व व्हायला पाहिजे म्हणून लवकर उठले आहे. गावी खूप थंडी सुरू झालेली आहे, हिवाळा सुरू झालेला आहे. रातची तर खूप थंडी असते, त्यामुळे स्वेटर घातल्याशिवाय पर्याय नाही. खिडक्या बंद असतात तरी एवढं गार लागतं ना, पंखा सुद्धा आम्ही चालू करत नाही, एवढी थंड वातावरण आहे गावी. आणि आता मी मस्तपैकी फ्रेश झालेली आहे. कालचे फुलं वगैरे ठेवली होती ती सर्व फुलं काढणार आहे, दिवा लावून घेते, धूप अगरबत्ती लावून घेतली स्वामींना. आणि माझ्या गुरूंचं, माझ्या कुलदैवताचं, माझ्या गणपती बाप्पाचं स्मरण केलं, माळ जप केला. आज दत्त गुरूंसाठी, स्वामी महाराजांसाठी पुरणपोळीचा नैवेद्य करणार आहे. तर ते स्वतः येणार असं आपल्याला वाटत असतं आणि आपला भाव पण तसा खरा असतो की येणार आज आमच्या घरी दत्तगुरू जेवायला. मग त्यांच्यासाठी सुंदर असा पाट ठेवून त्याच्यावर छान असा कपडा अंथरला आहे, वस्त्र अंथरलं आहे, बाजूने रांगोळी काढली आहे आणि रांगोळीवर हळदी कुंकू वाहिलेला आहे. माझी देवपूजा करून झाले, सर्व करून झाले तयारी. आता मी चहा पिते कारण मी चहा पिली नव्हती, आता चहाला ठेवते. आणि हो, तुम्ही पारायण करणार आहे तर तुम्ही सात दिवस तुमच्याकडे जर भस्म असेल, महादेवाची पिंड असेल तर तुमच्याकडे भस्म असणारच आहे. तर सात दिवस तर तुम्ही पारायण करणार आहात ना, तर सात दिवस तुम्ही भस्म लावूनच पारायण करा असं मी म्हणणार आहे. कारण की गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये सुद्धा आपल्याला भस्माचा महिमा सांगितलेला आहे. तर नक्कीच तुम्ही भस्म लावून, तुम्ही रोजच लावला तर अतिउत्तम, नाही लावला तरी पारायणच्या काळात तरी तुम्ही भस्म लावा अशी माझी इच्छा आहे. आणि मी इथं पुरणपोळीचा नैवेद्य करणार आहे ना, तर मी पुर डाळ आहे ना ती रात्रीच भिजू घातली होती, कारण की डाळ भिजल्यामुळे ना लवकर एक दोन शिट्ट्यांमध्येच मऊसूत होते आणि मी कुकरला लावते डाळ. मी अर्धा किलोपेक्षा कमी डाळ टाकलेली आहे आणि मला दोनदा कुकर लावणार आहे, लावावा लागणार आहे. तर मी एकदा कुकर लावलेला आहे. बघा दोन शिट्ट्याच दिल्यात आणि तरी पण डाळ किती मऊसूत शिजलेली आहे, लगेच म्हणजे बारीक झाले हाताने दाबली तरी.
आता ही डाळ मी नितळायला ठेवते, ह्यातलं पाणी सर्व काढून घेते आणि परत दुसऱ्यांदा कुकर लावते. थोडी अजून डाळ आहे ती पण शिजायला घालायची आहे. आणि मी रात्रभर भिजू घातल्यामुळे ना डाळ पण ना श-, भिजून अशी एकदम मोठी झाली होती आणि ती दोन शिट्ट्यांमध्ये एकदम मऊसूत शिज-, शिजलेली आहे. तुम्ही दोन तीन शिट्ट्या करू शकता, पण ह्याच्यामध्ये कसं आहे ना, आपण ना कुकरला डाळ शिजवल्यामुळे ना त्याच्यातलं पाणी ना जास्त निघत नाही, कारण की आपल्याला आमटी बनवायची असते, त्यासाठी मग आपल्याला तेवढं पाणी पाहिजे तेवढं निघत नाही, मग थोडं गरम करूनच आमटीला पाणी टाकावं लागतं. तर मी इथं दुसऱ्यांदा कुकर सुद्धा लावला आहे, साईडला थोडा भात पण घातला आहे आणि हे पीठ सुद्धा मळून घेतलंय मऊसूत, एकदम मऊसूत आपल्याला पीठ मळायचं आहे. आणि मळून झाल्यानंतर पुन्हा तेलाचा हात लावायचा आणि तेलाने थोडं मळून घ्यायचंय, त्यामुळे कसं पीठ म्हणजे असं कडक होत नाही, ओलसर राहतं. आणि त्याच्यात बोट बुडवलं बघा एकदम बोट असं आतमध्ये जाते, एवढं पातळ करायला पाहिजे आपल्याला पीठ अ, पोळीसाठी. पोळीसाठी एकदम पातळच पीठ चांगलं असतं, त्यामुळे पोळी लाटताना ना पुढे सरकली जाते. जर तुम्ही कडक पीठ थोडं मीडियम मध्ये मळलं तर ना पोळी ना पुढे सरकली जाणार नाही आणि पुढे सरकताना आपण जोर दिला की ती पोळी फाटली जाणार आहे, जाणार आणि ती ब-, भाजताना पण अशी व्यवस्थित फुगणार नाही, फाटणार पोळ्या. त्यामुळे मऊसूत पीठ मळा, एकदम पातळ पीठ मळा, तेवढं चांगलं. मी दुसऱ्यांदा कुकर पण लावून झाला, त्यातलंही पाणी डाळीतलं नितळलंय आणि ना आता गूळ टाकून पुन्हा पुरण करून घेणार आहे, गूळ मिक्स करून घेणार आहे. गूळ मिक्स करून झालेला आहे तो साईडला काढला आणि कुकरतून त्यात आमटी सुद्धा केली. आमटीला मी काही लसूण वगैरे घातलेला नाही, फक्त थोडं सुकं खोबरं, लाल तिखट आणि थोडं तीळ भाजून बारीक करून टाकलं आणि तेजपत्ता, दालचिनीची फोडणी दिलेलं एवढंच केलं, बाकी काही टाकलं नाही आमटीमध्ये. आणि इथं मी बारीक बारीक नैवेद्य करणार आहे खालच्या घरासाठी सुद्धा. खाली सुद्धा आमचे देव आहेत तिथे आणि वरती असे बारीक नैवेद्य ठेवणार आहे, गॅसला एक छोटी नैवेद्य ठेवणार आहे. आहो आणि आरू सुद्धा उठलेले आहेत. आहोंचं काम चालू आहे लॅपटॉपवर, तर आहो काम करतात बघून आरू सुद्धा लॅपटॉप तिचा बारका घेऊन काम करत बसले आणि मी इथं पोळ्या करायला लागले. माझे छोटे नैवेद्य सुद्धा करून झालेले आहेत. सासूबाई मला काल म्हटलं होतं की तू उद्या पुरणपोळी करणार आहे तर मला बोलव, मी तुला करू लागते. पण मी सासूबाईंना काही बोलवलं नाही, कारण मला एकटीला पोळ्या करायच्या होत्या, कारण मला अजून पोळ्या एवढ्या येत नाही, मला स्वतः शिकायच्या होत्या. तर ह्यावेळी पोळ्या खूप छान झाल्या, सर्व पोळ्या फुगल्यात, मला ते एकदम भारी वाटलं. पोळ्यांचा एक किस्सा सांगते तुम्हाला. माझं लग्न झालं होतं, लग्न झाल्यानंतर वर्ष दीड वर्षानंतर सासू कशासाठी तर गावी गेली होती आणि काहीतरी सण आला होता आणि आम्ही तेव्हा चाळीत राहत होतो कांदिवलीला. त्या टायमाला सर्व चाळीमध्ये पुरणपोळीचा वास येत होता, कारण सर्वांनी पुरणपोळ्या केल्या होत्या. मग सर्वजण करायला लागले आणि उद्या विचारणार सासू आले की तुमच्या सुनेने केले की नाही, म्हणून आम्ही प्रयत्न केला होता. माझ्याबरोबर माझी नणंद होती. आम्ही पहिल्यांदाच पोळ्या करणार, तर आम्ही काही लय करणार नव्हते, आम्हाला देवाला दाखवणार फक्त तो दोन किंवा पाचच पोळ्या एवढ्याच करायच्या होत्या, म्हणून आम्ही प्रयत्न केला. पण गूळ जास्त झाल्यामुळे एवढं पातळ झालं ना, ते गूळ केवढा टाकावा काय ह्याचा अंदाज नव्हता. मी कधीच पोळ्या केल्या नव्हत्या.
आणि त्या टायमाला आम्ही पहिल्यांदा फसलो होतो आणि परत मी म्हटलं होतं मी कधीच पोळ्या करणार नाही. त्यानंतर पुरणपोळी करायचा संबंधच आला नाही, कारण की त्यानंतर मी आणि माझे मिस्टर पनवेलला राहायला गेलो होतो. मग तिकडूनच जॉब जवळ होता, मग आम्ही जॉबला जात होतो आणि परत सण आला की आम्ही कांदिवलीला जायचो. सण आला की तेव्हा सासूबाई पोळ्या करायच्या, मी काही करायचीच नाही. आणि परत मग सण काय असेल तर कांदिवलीला किंवा माहेरी करायचो. त्यामुळे मला स्वतःहून पोळ्या करायचं कधी आलंच नाही माझ्याकडे. तर ह्यावेळी पहिल्यांदा मी पुरणपोळी कधी केली माहितीये का? जेव्हा मी दोन हजार तेवीस मध्ये स्वामी चरित्र वाचायला सुरुवात केली, गुरुवार धरायला सुरुवात केली, तेव्हा मला समजलं स्वामींना पुरणपोळीचा नैवेद्य आवडतो, पुरणपोळ्या आवडतात. त्या टायमाला मार्चमध्ये हे गाणगापूरला गेले तेव्हा स्वा-, स्वामींची मूर्ती घेऊन आले. तर मूर्ती घेऊन आली तेव्हा प्राणप्रतिष्ठा करून आपण गोड नैवेद्य करायचा असतो. त्या टायमाला मी म्हटलं आता पुरणपोळी त्यांना आवडते, तर मी पहिल्यांदा त्या टायमाला पुरणपोळी केली स्वामींना आवडते म्हणून. जी पहिल्यांदा पुरणपोळी केली ती एकदम छान झाली आणि तेव्हा मला कॉन्फिडन्स आला की मी करू शकते. आणि मी कधीच केलं नव्हतं त्यानंतर. आणि स्वामींना आवडते म्हणून प्रयत्न केला. स्वामींना म्हटलं मी करायचा प्रयत्न करते, जेवढं होईल ते बघा, एवढं म्हणूनच विनंती केली. तर सर्व पोळ्या तेव्हा पण खूप छान झाल्या होत्या आणि सर्व फुगल्या होत्या. आणि त्यानंतर मला ह्या पुरणपोळ्या यायला लागल्यात. हे सर्व स्वामींनी स्वामींमुळे झालं असं मला वाटतं. आयुष्यात ना पुरणपोळीचा असो द्या का कोणत्याही प्रश्नांचा असो, कोणत्याही संकटाचा असो, ज्यावेळी आपल्याला जी गोष्ट येत नाही म्हणून आपण त्यापासून लांब पळतो ना, त्यावेळी आपण सोडून देतो ती गोष्ट. आणि ज्यावेळी आपल्याला ती करावीच लागते त्यावेळी आपण देवावर विश्वास ठेवून करायचा प्रयत्न करतो ना, त्यावेळी ती गोष्ट सक्सेस होते असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे देवावर विश्वास ठेवून प्रयत्न करत जावा, सर्व गोष्टी मनासारख्याच होतील. मी ना एक ताट दत्तगुरूंसाठी, एक पोथीसाठी, एक स्वामी महाराजांसाठी, एक माझ्या कुलदैवतेसाठी आणि एक गायीसाठी मी ठेवलेला आहे. गाईला मी रोजच नैवेद्य ठेवत असते आणि तुम्ही चार नैवेद्य केलं तरीही चालेल, कुलदैवतेसाठी, महाराजांसाठी, दत्तगुरूंसाठी आणि पोथीसाठी. पण गाई आहे आणि तिला रोज नैवेद्य असतो म्हणून गाईसाठी पण आवर्जून काढलेला आहे. गाईचा नैवेद्य गाईला खाऊ घाला आणि बाकीचा सर्व तुम्ही खावा, घरच्यांनीच खावा. मी औदुंबरला गेली तेव्हा तिथंच अन्नदानासाठी पैसे दिले, कारण की आता दत्त जयंती तिथे महासोहळा असणार आहे आणि तिथं नित्य महाप्रसाद सुद्धा मिळतो, म्हणून मी अन्नदानासाठी तिथेच पैसे दिले. मी ह्यावेळी कुणा कोणत्याही जोडप्याला बोलवलं नाही, मी घरातल्यांसाठी स्वयंपाक केला. सासू सासरे दीर जाव येतील संध्याकाळी जेवायला चार पाच वाजता.
हे सात दिवस ना माझ्यासाठी खूप भारी होते, खूप प्रसन्न वाटत होतं मला. आणि तिथे पूजा मांडणी होती ना, त्यामुळे एकदम भरलं भरल्यासारखं घर वाटत होतं. आणि कंटिन्यू दिवा चालू होता, त्यामुळे ना लाईट बंद केल्यावर पण एवढा प्रकाश असायचा ना घरामध्ये संध्याकाळी रातचं, भारी वाटत होतं ते सात दिवस. एकदम पॉझिटिव्ह फील होत होतं काहीतरी. व खूप म्हणजे अशी मोठी जे व्यक्ती आपण एखादं मोठं माणूस आपल्या घरात आपल्यासोबत असलं कसं एकदम आपण व्यवस्थित असतो, एकदम बरं वाटतं की कोणीतरी आहे मोठी व्यक्ती आपल्यासोबत, तसं अनुभव आला होता मला. म्हणजे छान वाटलं, कोणतरी आहे आपल्यासोबत मोठं देव माणूस, देवच साक्षात आपले गुरुच आपल्यासोबत आहेत. पण ते आता पूजा मांडणी नसल्यामुळे एकदम असं रिकामं रिकामं वाटतं. पण ज्या टायमाला पूजा होती, पूजा मांडणी होती तेव्हा स सतत लक्ष जायचं, एकदम असं बघितलं तरी नजर अशी भरायची, अरे माझ्यासोबत आहेत माझे गुरु, असं एकदम. आता मी मूर्तीवरती ठेवले, तिथं आहे, पण इथे असं समोरासमोर सारखं येता जाता जेवण करताना समोर दिसायचं ना सारखं ती पूजा मांडणी, त्यामुळे ना एकदम भारी वाटायचं. आता ती पूजा मांडणी काढली तर जरा मग एकदम हे वाटते, रिकामं रिकामं वाटते. दोन दिवस असंच होणार आहे, पण कधी पण आपली एखादी कोणी व्यक्ती आपल्याकडे आली की आणि बाहेर परत ती त्यांच्या घरी चालली की एकदम कसं फील होतं, दोन दिवस करमत नाही तसं. पण हे गुरु आपल्यासोबत आहेत, कायमच राहणार आहेत, ते काही कुठे गेले नाहीत, माझ्यासोबतच आहे, माझ्यासोबत आहे हे मला माहिती आहे. पण ती पूजा मांडणी असल्यामुळे कसं दिसून यायचं सारखं, त्यामुळे जरा थोडं हे वाटतं, वेगळं वाटतं, बाकी काही नाही. आणि दत्तगुरूंचं पारायण केलं आहे आणि अनुभव आला नाही असं होणारच नाही, तर मलाही अनुभव आलेत, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण आता हेच सांगेन की मी तर पारायण केलं आणि तुम्ही करणार असाल तर खरं मनापासून करा, अनुभव येतो. आणि ते सात दिवस असतात ना, ते फक्त गुरूंसाठी करा. गुरूंसा गुरूंचं नामस्मरण जेवढं करता येईल तेवढं करा. माझी नित्यसेवा तर होती, त्यामुळे अकरा माळी जप तर मी करायचीच, त्याचबरोबर मी काम करता करता दत्तगुरूंचं नाव घ्यायची, स्वामींचं नाव घ्यायची. जसं मला म्हणजे माझ्या मुखात जे जे नाव यायचं ते मी घ्यायची. कधी माझ्या मुखामध्ये ना ओम नमः शिवाय हे सुद्धा येतं, महादेवाचं सुद्धा नाव येतं, त्यावेळी मी ते घेते. जसं मी बोलता बोलता अचानक माझ्या तोंडात जे नाव येईल ना त्याचं मी नामस्मरण करते आणि मला नामस्मरण केल्याने खरंच बरं वाटतं, लक्ष विचलित होत नाही आणि जी कामं आहेत ती पण पटापटा होऊन जातात. चला तर आता खूप लेट झालं आहे, साडे दहा पावणे अकरा व्हायला लागलेत. आता आम्ही झोपतो आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ. आरू श्री स्वामी समर्थ बोल.
श्री
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाय बाय करा.
Bye bye. See you. Meet tomorrow.
हां.
बघितलं माझी क्यूट क्यूट बेबी कशी बोलते, सी you meet tomorrow. लय बोलायला लागले आमच्या आरू आता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.